लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी तीन अत्यंत आनंदाच्या बातम्या या ठिकाणी आलेल्या आहेत. बघा लाडक्या ताईंनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होतात, संक्रांतीचा हप्ता या ठिकाणी त्याच्याबद्दलची मोठी अपडेट आलेली आहे. त्याच्यानंतर अजून दोन महत्त्वाच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या तुमच्यासाठी घेऊन आलोय. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की तीन महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या समोर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. एका पण ताईंनी व्हिडिओ थांबवायचा नाही, लक्षात घ्या. आणि चॅनलला जर कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण दररोज खूप महत्त्वाचे खरे व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकत असतो. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लवकरात लवकर काय करायचंय, लाईक करून ठेवायचंय. चला सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला पहिली आनंदाची बातमी सांगणार आहे, लक्षात घ्या. संक्रांतीचा हप्ता कधी भेटणार? सगळेजण वाट बघत आहात का नाही कमेंट बॉक्स मध्ये सांगा. सगळ्यांची संक्रांत गोड व्हावी का नाही एकदा कमेंट बॉक्स मध्ये सांगा. सर्वांना एक आनंदाची बातमी आली आहे. या ठिकाणी मंत्रिमंडळाचा एक मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. संक्रांतीचा हप्ता, लक्षात घ्या, संक्रांतीचा हप्ता तुम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये सर्वांना पैसे मिळून जाणार आहेत. जानेवारी महिन्याचा हप्ता 1500 रुपये, लक्षात घ्या. सगळ्यात पहिली बातमी तुमच्यासाठी आलेली आहे ती म्हणजे संक्रांतीचा हप्ता, जानेवारीचा हप्ता, सातवा हप्ता, लक्षात घ्या, 1500 रुपये तुमच्या अकाउंटला येणार आहेत. लक्षात घ्या, आतापर्यंत लक्षात घ्या ताईंनो, तुम्हाला 6 हप्ते भेटले आहेत. 6 हप्ते म्हणजे 9000 तुम्हाला आतापर्यंत भेटलेत. कोणत्या कोणत्या ताईला आतापर्यंत 6 हप्ते भेटले त्यांना कमेंट बॉक्समध्ये नाव सांगायचंय, किती हप्ते भेटले सांगायचे आणि जिल्हा सांगायचंय, लक्षात घ्या. आणि बँक पण सांगा, कारण की जर तुमच्या बँकेनुसार पण वितरण होणार आहे, जिल्ह्यानुसार देखील वितरण होणार आहे. मोठे मोठे जिल्हे आहेत, जसं पुणे असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यांना या ठिकाणी थोडी हळूहळू वाटप होईल. आणि बाकीचे जे जिल्हे आहेत, छोटे छोटे जिल्हे आहेत, त्यांना लगेच पैसे येणार आहेत. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंना आनंदाची बातमी आली, संक्रांत तुमची यावेळची गोड होणार आहे. तर तुम्हाला आतापर्यंत 6 हप्ते भेटलेत का नाही एकदा पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. 6 हप्ते भेटले असतील 100% तुम्हाला या ठिकाणी पुढचा हप्ता 1500 रुपयाचा भेटणार आहे. 1500 रुपये संक्रांतीचा हप्ता जानेवारी महिन्याचा, हा जानेवारी महिन्याचा हप्ता असणार आहे. बघा, शक्यतो शेवटच्या आठवड्यात, जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे एक 24-25 तारखेपासून पैसे भेटतात, पण यावेळेस संक्रांत असल्यामुळे, महिलांचा सण असल्यामुळे अगोदर पैसे टाकायला सुरुवात केली आहे सरकारने. मोठा आदेश या ठिकाणी जारी झालेला आहे. त्याच्यामुळे संक्रांतीचा हप्ता तुम्हाला संक्रांतीचा हप्ता या पुढच्या आठवड्यामध्ये भेटणार आहेत. अशा स्वरूपाची वाटप सुरू होणार आहे. महत्वाची या ठिकाणी अपडेट आलेली आहे. सगळ्यांनी एकदा लाईक करायचंय. कोणत्या कोणत्या ताईला संक्रांतीचा हप्ता पाहिजे पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. मोठा या ठिकाणी निर्णय झालाय, लाईक मारायचंय, सर्वांनी लाईक मारायचंय, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. लगेच लक्षात घ्या, दुसरी महत्वाची अपडेट, दुसरी महत्वाची आनंदाची बातमी आहे ती म्हणजे 2100 रुपयाची. लक्षात घ्या, मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहेत. लक्षात घ्या, मोठी बातमी आली आहे. 2100 रुपये सरकारने या ठिकाणी मोठा निर्णय या ठिकाणी घेतलाय. त्यांच्या बऱ्याच मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलंय, न्यूजपेपरला पण आलेला आहे की मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये भेटणार आहे. वचनपूर्ती त्यांनी निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की आम्ही 1500 रुपयावरून 2100 रुपये करणार आहोत. ते 2100 रुपये तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी महिन्यात भेटणार नाहीत. परत सांगतो, ज्या गोष्टी खऱ्या आहेत, सत्य असतात, त्याच गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुम्हाला 2100 भेटणार नाहीत. मार्च महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 2100 रुपये भेटणार आहेत. त्याच्यामुळे मोठी अपडेट आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. कोणत्या कोणत्या ताईला 2100 रुपये हवेत एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोणत्या कोणत्या ताईला बघा, लक्षात घ्या, 2100 रुपये तुम्हाला हा जो पुढचा हप्ता आहे आणि याच्या याद्या बनवायला सुरुवात झाली आहे. 2 कोटी 40 लाख, जवळजवळ 40-46 लाख ताईंचे फॉर्म आलेले आहेत. त्यातले 60 लाख फॉर्म रद्द झालेत. लक्षात घ्या, 60 लाख फॉर्म रद्द झालेत. हे 2100 रुपयाची गोष्ट सांगत आहे. 2100 रुपये तुम्हाला ज्यावेळेस भेटणार आहेत त्यातले 60 लाख फॉर्म रद्द करून टाकलेले आहेत. 60 लाख फॉर्म रद्द झालेले आहेत. लक्षात घ्या, सरकारच्या तिजोरीवर जो अतिरिक्त भार पडत आहे, या ठिकाणी भार पडत आहे, त्याच्यामुळे सरकारने या ठिकाणी ज्यांनी चुकीचे फॉर्म भरलेत, ज्यांनी अपात्र आहेत त्यांचे 60 लाख या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी रद्द केलेले आहेत आणि जवळजवळ आता 1 कोटी 70-80 लाख ताईंना पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे लक्षात घ्या, पुढचा 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला जो भेटणार आहे त्याच्या याद्या देखील आता बनवायला सुरुवात झालेली आहे. त्या याद्या पूर्ण झाल्या तुम्हाला त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवून टाकतो. काय याद्या आहे, तुमचं नाव कसं चेक करायचं यादीमध्ये सगळ्या गोष्टी सांगतो. कुणा कुणाला तो व्हिडिओ पाहिजे कमेंट बॉक्समध्ये सांगा. 2100 रुपये याद्या कशा पाहिच्या त्याच्या मी तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, ते पण तुम्हाला सांगतो. आता राहिली तिसरी आनंदाची बातमी. बघा, तिसरी आनंदाची एकदम जबरदस्त बातमी आहे. लाडक्या ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लाडक्या ताईंनो बघा, तिसरी आनंदाची बातमी तर खूप जबरदस्त आहे. लक्षात घ्या, वेबसाईट सुरुवात झालेली आहे. मध्ये मध्ये वेबसाईट या ठिकाणी बंद झाली होती, सर्व्हर डाऊन असल्यामुळे, काही इतर प्रॉब्लेममुळे या ठिकाणी वेबसाईट काय झाली होती, बंद पडली होती. ॲप तर बंदच आहे, नारी शक्ती ॲप तर बंदच आहे, त्याच्याबद्दल तर काही विचारायचं नाही. नारी शक्ती ॲप त्या ठिकाणी बंद झालेला आहे. पण वेबसाईट जी होती, वेबसाईट लाडकी बहिण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना ही जी वेबसाईट होती, ही वेबसाईट कालपासून सुरुवात झालेली आहे. एकदम छान स्वरूपात वर्किंग होत आहे, काळजी करू नका. जरी तुम्हाला काही तुमचं स्टेटस चेक करायचं असेल, तुम्हाला पैसे आले आहेत का नाही ते बघायचं असेल, तुमचं या ठिकाणी तुमचं काही स्टेटस म्हणजे कसं, तुमच्या पुढे यस किंवा नो आलंय का, इतर योजनेचा फायदा घेतात याच्या खाली यस किंवा नो आलंय का नाही, हे जर चेक करायचं असेल तर तुम्ही वेबसाईटवर जाऊन चेक करू शकतात. वेबसाईट सुरुवात झालेली आहे. सगळ्याला आनंदाची बातमी भेटली आहे का? तीन आनंदाच्या बातम्या, वेबसाईट सुरुवात झालेली आहे. सर्वांना एक आनंदाची बातमी या ठिकाणी देऊन टाकलेली आहे. वेबसाईट माझी मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना वेबसाईट सुरुवात झालेली आहे. आता बरेच जण म्हणत असतील की सर मग वेबसाईट सुरू झाली, मग आम्हाला नवीन फॉर्म भरता येईल का? बऱ्याच ताईंचा प्रश्न आला असेल, मनामध्ये प्रश्न आला असेल की सर मग वेबसाईट आता सुरुवात झाली आहे, मग आमच्या आता फॉर्म भरायला सुरुवात होईल का? आमचा फॉर्म चुकला होता, आम्हाला दुरुस्ती करता येईल का? आम्ही सर फॉर्म भरलाच नव्हता लाडक्या बहिणीचा, मग आम्हाला फॉर्म भरता येईल का? नाही. ज्या गोष्टी खऱ्या आहेत तेच तुम्हाला सांगतो, इतर बघा तुम्हाला अशा स्वरूपाची माहिती कुठे भेटणार नाही. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनाचा नवीन फॉर्म भरण्याची डेट गेलेली आहे. तुम्हाला मी मागे सांगितलं होतं, ऑक्टोबर महिन्यात म्हणजे निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी ते बंद केलेलं आहे, त्याच्यामुळे नवीन फॉर्म भरता येणार नाही. नवीन, लक्षात घ्या, नवीन फॉर्म भरता येणार नाही, नवीन फॉर्म भरता येणार नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दुरुस्ती, दुरुस्ती तुम्हाला या ठिकाणी करता येणार नाही. बघा, वेबसाईटवर तुम्हाला दुरुस्ती पण करता येणार नाहीये, वेबसाईटवर तुम्हाला नवीन फॉर्म पण भरता येणार नाही. फक्त तुम्ही एक गोष्ट त्या ठिकाणी चेक करू शकता, तुमचं स्टेटस काय आहे फॉर्मचं, पेंडिंग आहे, रिजेक्टेड आहे, सक्सीड आहे, किंवा काही योजना इतर योजनेचा येस नो आहे, किंवा काय किती हप्ते तुम्हाला आता पण पडलेत, हे सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करू शकता. पण तुम्ही नवीन फॉर्म भरू शकत नाहीत, दुरुस्ती करू शकत नाहीत. आणि जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचे असतील तर थोड्याच दिवसामध्ये त्याच्यावर पण निर्णय होणार आहे. ज्यावेळेस निर्णय होईल, ज्यावेळेस न्यूज येईल, बातमी येईल, हा लाडका दादा तुम्हाला ती सांगणार आहे. काळजी करू नका त्याच्याबद्दल. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, सगळ्यांना एक विनंती आहे, लक्षात घ्या, तुमचा सगळ्यांची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे.
ज्या 60 लाख ताई या ठिकाणी बाद करण्यात आलेल्या आहेत, त्या 60 लाख ताईंनी पण एक विचार करा की बाबा आपलं का बाद झालंय, याच्यामध्ये दुरुस्ती आता बघा एक दोन आठवड्यामध्ये जर परत एकदा फॉर्म सुटले, परत एकदा दुरुस्ती सुरू झाली तर त्यावेळेस तुम्ही एकदा परत एकदा चेक करायचंय कोणत्या कारणामुळे आपला फॉर्म रद्द झालाय, कोणत्या कारणामुळे आपल्याला या ठिकाणी रिजेक्ट केले, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पाहता येणार आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो सगळ्यांना एक विनंती आहे, दररोज गोष्टी चेक करत जा. वेबसाईट सुरुवात झालेली आहे, तुम्हाला हा लाडका दादा दररोज सांगत असतो, वेबसाईटवर तुमचा फॉर्म चेक करत राहा. तुमचं काही जर तिथं इश्यू आला, पेंडिंग आलं, रिजेक्ट आलं, रिव्ह्यूमध्ये गेलं तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. लाडका दादा तुमचे प्रश्न सोडवायला इथं खंबीर आहे, तुमच्यासाठी खंबीर उभा आहे. त्याच्यामुळे सर्वांनी लाईक करायचंय, जास्तीत जास्त शेअर करायचंय, चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.